देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
माननीय सभापती महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांना वारकरी संप्रदायातील मानाचा आद्य जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल हे सभागृह त्याचं अभिनंदन करत आहे. माननीय एकनाथजी शिंदे हे नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट रोजी सातारा जिल्ह्यातल्या महाबळेश्वर तालुक्यातल्या अहिर नावाच्या छोट्या गावात त्यांचा जन्म झाला. त्यानंतर चरितार्थ चालवावा यासाठी ठाण्यात आले, शिवसेनेच्या संपर्कात आले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय आनंद दिघेंच्या संपर्कात येऊन ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली प्रथम शिवसेना शाखा प्रमुख झाले, दोनदा नगरसेवक झाले, सभागृह नेता झाले. एकोणीसशे शहाऐंशी मध्ये महाराष्ट्र कर्नाटक सीमा विषयाला घेऊन जो सत्याग्रह झाला त्या चाळीस दिवस तुरुंगवास त्यांनी भोगला. दोन हजार चार ते दोन हजार पंचवीस सलग पाचव्यांदा ते आमदार आहेत. चौदा ते एकोणीस मंत्री होते, राज्याचे मुख्यमंत्री झाले, राज्याचे आता उपमुख्यमंत्री आहेत. प्रामुख्याने ह्या सगळ्या कालावधीचा त्यांना मिळालेली जी संधी आहे त्याचं त्यांनी सोनं केलं. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग पूर्ण करणं, मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाचा क्षमता विस्तार, वाशी येथील ठाणे खाडीवरील तिसरा पूल, वांद्रे वर्सोवा सी लिंक, शिळी कल्याण रस्त्याचे सहा पदरीकरण, विदर्भातील सत्तावीस रेल्वे उड्डाणपुलं, विरार अलिबाग कॉरिडॉर, ठाणे बोरिवली भुयारी मार्ग असे अनेक विकासाचे प्रकल्प राबवण्याच्या बरोबरीने प्रामुख्याने सर्वसामान्य माणसाचा प्रश्नांचा संवेदनशीलतेने विचार केला. छत्रपती शिवाजी महाराजांशी तुलना मी करत नाही, आपण कोणी करू शकत नाही, परंतु त्यांच्या कालावधीमध्ये जसं आपण म्हणतो की सर्वसामान्य माणसाला त्याच्या मागण्यांसाठी आंदोलनं करावी लागली नाहीत, निदर्शनं करावी लागली नाहीत. राजांनाच लोकांच्या मनामध्ये काय आहे, त्यांच्या समस्या काय माहिती होतं. तसं आनंदाचा शिधा ही काय मागणी नाही झाली, पण आनंदाचा शिधा त्यांनी सुरू केला. प्रामुख्याने सण असतात, सामान्य माणसाला काही एक किमान गोष्टी मिळाल्या पाहिजेत. लेक लाडकी योजनेचं काही आंदोलन महाराष्ट्रात चाललं नाही, पण लेक लाडकी सुरू केली. एस टीमध्ये महिलांना निम्मा निम्मा तिकीट असलं पाहिजे असे काही आंदोलन नाही चालली. पंच्याहत्तरच्या वरच्या ज्येष्ठांना एस टीमध्ये तिकीट माफ झालं पाहिजे यासाठी आंदोलन नाही चाललं. धार्मिक स्थळांना आम्हाला जायचं आहे, आम्हाला तीस हजार रुपये द्या, असं आंदोलन नाही झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण की ज्याच्यामध्येही राज्यभर आंदोलन नाही चाललं, पण त्यांना जसं वाटलं की महाराष्ट्रामध्ये दोन कोटी बावीस लाख महिलांना आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचे अनुदान देताना त्यातल्या दीड कोटी महिला अशा आहेत की ज्यांच्या अकाउंटलाच पैसे पहिल्यांदा आले. असा एक संवेदनशील माणूस की ज्यांनी वारीच्या विषयामध्ये प्रचंड काम केलं. सुरुवात झाली गडकरीजींपासून. गडकरीजींनी आळंदी ते पंढरपूर, देहू ते पंढरपूर अकरा हजार कोटीचे रस्ते गेले. प्रचंड ॲक्सिडेंट वारीच्या काळामध्ये व्हायचे. रस्ते सगळे पूर्ण झाले, फक्त आता रस्त्यावरचे थांबे पूर्ण व्हायचे आहेत. आणि त्याच्यानंतर माननीय देवेंद्रजींनी प्रचंड ज्या ज्या गावी मुक्काम असायचा त्या ठिकाणी घाण व्हायची. चार दिवस त्या गावातले लोक बाहेर जायचे नातेवाईकांकडे, कारण तिथे राहणंच अशक्य होतं. सर्वजण उघड्यावर शौचाला जायचे. देवेंद्रच्या काळात त्याची सुरुवात झाली आणि स्वच्छ वारी निर्मल वारी घोषणा त्यांनी दिली. मला आठवतं की सुरुवातीच्या काळामध्ये टॉयलेट बांधलेले आहेत, मग वारकरी काही त्यात जायला तयार व्हायचे नाही. सकाळच्या वेळेला हजारो स्वयंसेवक, हजारो कार्यकर्ते त्यांना अपील करायचे की तुम्ही टॉयलेटचा वापर करा, तुम्ही टॉयलेटचा वापर करा. पण आज एकनाथजींच्या काळामध्ये अशी स्थिती आली की एकही वारकरी ओपनवर टॉयलेटला जात नाही. परिणामी त्या गावांच्या दृष्टीने रोगराई जी व्हायची, घाण जी पसरायची ते सगळं संपलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळेला वारीची संख्या सतरा लाखापेक्षा वर होती. या एवढ्या मोठ्या वारकऱ्यांना प्रत्येक पन्नास किलोमीटर नंतर एक थांबा होता. त्या ठिकाणी एक वैद्यकीय सेवा केंद्र होतं, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असायची, त्या ठिकाणी विश्रांती घेतल्यानंतर मगच वारी पुढे जायची. असा एक प्रचंड सर्वसामान्य माणसाला आनंददायी हो व्हावी अशी वारी ह्यावेळेला झाली. प्रत्यक्ष पंढरपूरमध्ये सगळ्या सुविधा म्हणजे दर्शन लवकर व्हावं यासाठी प्रयत्न, सर्वांना रांगेमध्ये पिण्याचं पाणी मिळणं. दोन गोष्टी तर एकनाथजींच्या आपण मान्यच केल्या पाहिजेत. एक तर मी सुद्धा तीन वर्ष महसूल मंत्री होतो. महसूल मंत्री असताना ह्या सभागृहाचा नेता होतो आणि त्यामुळे प्रामुख्याने कार्तिकीचा मान मला असायचा. मला आठवतं की अडीच तास ही पहाटे पूजा चालते, त्या काळामध्ये लाखोच्या संख्येने वारकऱ्यांना दर्शन थांबवलेलं असायचं. एकनाथजींनी घोषणा केली की माझी पूजा आज चालू राहील, इकडे लोकांचं दर्शन चालू ठेवा. प्रचंड वारकरी खुश झाले, कारण अडीच तासामध्ये काही लाख लोक निघून जातात. सेकंड थिंग, त्यांनी सगळ्या दिंड्या ज्या असतात त्या दिंड्यांच्या प्रमुखांना स्वतःच्या बरोबर पूजेला नेलं. अशा अनेक गोष्टी केल्यामुळे यावेळेला संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठवासी होण्याला तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने देहूच्या ट्रस्टने निर्णय केला की हा पुरस्कार एकनाथजींना द्यायचा. आणि दोन दिवसापूर्वी प्रचंड लाखोच्या उपस्थितीमध्ये, कारण तो तीनशे पंच्याहत्तरवाचा वैकुंठवासी दिवस असल्यामुळे लाखो लोक आले होते, त्या उपस्थितीमध्ये हा त्यांना पुरस्कार पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार त्यांना जो मिळाला त्या पुरस्काराबद्दल हे सभागृह त्यांचं अभिनंदन करतं.
आपल्या हक्काचे Patrakar Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.